सर, गेले अनेक वर्ष आपण शास्त्र आणि विज्ञान हे मानता मानता आपण आपल्या भावना आणि आपल्या धर्मात जे काही गोष्टी लिहिल्या त्या गोष्टींना प्रश्न विचारायला सुरुवात केली.
हो हो हो
तुम्ही साई भक्त आहात, आपल्या समाजात अनेक स्वामी भक्त आहेत, महा गजानन महाराजांचे भक्त आहेत.
हो हां.
या सगळ्यांच्या अस्तित्वावरच आता प्रश्न उभारलाय लोकांनी आणि त्यांच्या दैवत्वावर सुद्धा. तुम्हाला काय वाटतं?
मग काय आता आता पहा, असं आहे की या जगामध्ये सगळ्या प्रकारचे लोक आहेत. म्हणजे साधा आता अत्याधुनिक जगामध्ये आपण गुगल पाहिलं, त्याच्यामध्ये मी एखादी गोष्ट टाकली तर चांगल्या गोष्टी हजार व्हिडिओ येतात आणि वाईट टाकली तर त्याचेसुद्धा वाईट हजार गोष्टी येतात.
हम्म.
तुम्हाला काय अनुभव आहे, तुमचा विचार काय आहे, याची सत्सद विवेक बुद्धी जर जागेवर ठेवली तर कोणती गोष्ट वाईट आहे आणि कोणती चूक आहे हे कळायला आपण अन्न खातो ना, शेण नाही खात. जर समजा साईबाबांबद्दल अत्यंत वाईट साईड बोललं जातं, त्यांच्या जीवनाचा जर अभ्यास केला आपण, किंवा रामदास स्वामींबद्दल बोललं जातं किंवा ह्या सगळ्या महात्म्यांबद्दल बोललं जातं, त्याचे काही पुरावे पाहिजेत ना आपल्याकडे. बाबांबद्दल सांगितलं जातं की ते कुठल्या तरी एखाद्या दरोडेखोराचा मुलगा होते म्हणे, त्यांचं नाव चांद मिया होतं.
हम्म.
ते चूक आहे. चांद मिया हा त्याच्या लग्नाच्या वरातीत बाबा शिर्डीमध्ये आले, त्यामुळे चांद मियाचा बाबांचा काही त्याचा संबंध नाही. आणि मुळामध्ये इथं तुमच्या पणज्याचं नाव तुम्हाला माहिती आहे का? खापर पणज्याचं नाव तुम्हाला त्यांची हिस्ट्री माहीत नाही, तर ज्या माणसाचा स्वतःच्याच नाव काय गोष्टीचा पत्ता नाही, त्याचा आजोबा कोण होता आणि बाप कोण होता ह्या खोलात शिरायला, ते जिवंत असताना किंवा ते हयात असताना त्यावेळेस त्यांनी काय वाईट केलं? हेच वाईट केलं की अस्पृश्यांना न्याय दिला, अस्पृश्य झिपरीला मंदिरामध्ये येऊन तिला खंडोबाचं दर्शन दिलं, बाहेर कुडकुडणाऱ्या अंगावरती रक्तपिती उठलेल्या कुष्ठरोग्याच्या अंगावरती स्वतःच्या अंगावरचं पांघरूण घातलं, नाचणाऱ्या वेश्येला, नाचणाऱ्या देवदासीला, नाचणाऱ्या लावणी करणाऱ्या बाईला चांगल्या घरामध्ये विवाह करून दिला. लोकमान्य बाळगंगाधर टिळक जेव्हा त्यांच्या पायापाशी आले तेव्हा त्यांना त्यांनी आर्थिक मदत केली. लोकमान्य बाळगंगाधर टिळक वेडे नव्हते, ते कट्टर सनातनी होते, ते जुन्या विचारांचा पगडा मानणारे होते. आणि ते ज्यावेळेस शिर्डीच्या बाबांकडे जातात याचे ऐतिहासिक पुरावे आहेत, याच्या नोंदी आहेत. त्यावेळेस कुठे ना कुठेतरी बाबांविषयी आपल्याला कळतं की जो माणूस मुळताच फकीर आहे, ज्याला स्वतःचा प्रपंच नाहीये, ज्याला स्वतःसारखं काही करायचं नाहीये, फक्त समाज, समाज आणि समाज कल्याण या पलीकडे या महात्म्यांनी काय केलंय. ही स्थिती स्वामींची पण आहे, ही स्थिती गजानन महाराजांची पण आहे. पण यांना जर लोक नावं ठेवत असतील तर हे स्वतः विटाळतायत, स्वतःची जीभ विटाळतायत, कुठेतरी कर्म खराब करतायत. चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानच जर तुमच्यात नसेल तर सृष्टी तुमचा न्याय करणार.
यांच्या मागं लोक यांचं नाव घेऊन काय वाईट करत असतील तर तो यांचा दोष नाहीये. म्हणजे मी नेहमी म्हणतो की एम बी बी एस हे चांगलं शास्त्र आहे, पण डॉक्टर व्हेंटिलेटर लावून जर लोकांना फसवत असतील तर डॉक्टर वाईट आहे, मेडिकल शास्त्र वाईट नाही. तसे हे महात्मे लोककल्याण करण्याकरता जन्माला आलेले आहेत, यांनी जनसामान्यांमध्ये चांगली वाट दाखवलेली आहे, ना की वाट लावली आहे. मग अशा वेळेस ह्या महात्म्यांना नाव ठेवणं, आरोप करणं म्हणजे पापाचं भागीदार होणं. मला वाटतं हे अशा प्रकारचे अजेंडे मुद्दामून राबवले जातात. ज्यावेळेस तुमचा धर्म हा चांगल्या गोष्टी पुढे आणायला जातो, लोकांमध्ये धार्मिकता जेव्हा निर्माण होते, तुम्ही जेव्हा चांगल्या मार्गाला जायला लागता तेव्हा काही सैतानी प्रवृत्ती ह्या जागृत होत असतात, ज्याला आपण निगेटिव्हिटी म्हणतो. म्हणजे घरामध्ये ढेकूण झाले ना तर ते लवकर जात नाही. एखादा नालायक भाडेकरू घरात शिरला ना तर तो जाता जात नाही, त्याला काढावा लागतो. त्या पद्धतीने ह्या नकारात्मक गोष्टी तुमच्या डोक्यात अशा घुसून बसण्याचा प्रयत्न करतात की तुमच्या डोक्यातनं धार्मिकता गेली पाहिजे, सात्विकता गेली पाहिजे, चांगले विचार नष्ट झाले पाहिजेत. तर अशा सैतानी प्रवृत्तींच्या नादी लागायचं का आपली सत्सद विवेक बुद्धी जागेवर ठेवून अशा आध्यात्मिक गुरूंच्या पाठीमागे जायचं, हा तुमचा प्रश्न आहे.